कष्टच करायचं. त्याला वाटतं की मी गरीब आहे, मी श्रीमंत झाल्यानंतर सुखी होईल. तो कष्ट करतो करतो श्रीमंत होतो. त्याला वाटतं की घर बंगला मिळाल्यानंतर मी सुखी होईल, तेही तो करून बघतो, तरीही त्याला सुख मिळत नाही. म्हणजे समाधान होईपर्यंत त्याला सुख काही मिळत नाही. अहो कसा आहे हा प्रपंच म्हणजे कसा आहे तुम्हाला सांगते, एक उदाहरण सांगते की आता बघा गणपती बसल्यानंतर मुलं काय करतात गावातली की एखाद्या ठिकाणी डेकोरेशन करतात, म्हणजे देखावा करतात आत बघायला, आणि काय करतात बाजूनी पडदा लावून घेतात. मग असंच एका ठिकाणी पडदा लावून घेतला होता आणि आत देखावा केला होता बघायला. एकीकडून असा आत जाण्याकरता दार आणि नंतर बाहेर पडण्याकरिता दार असं होतं. आणि आत प्रवेश आहे तिथं काय मोठ्याच्या मोठा बोर्ड लिहिला होता, मोफत प्रवेश, मोफत प्रवेश, सुंदर देखावा आहे. अहो अख्खं गाव लुटलो, अख्खं गाव लुटलं, सुंदर देखावा बघायला मिळतो म्हणून नम्राना उभा राहिले सगळेजण. आणि डेकोरेशन आत केलेलं हा देखावा पाहिला की जे बाहेर पडण्याचं दार आहे ना तिकडून बाहेर पडताना तिथे चार पोरं उभा राहिली होती. बाहेर पडताना ती काय म्हणतात, चला 200 रुपये द्या, 200 रुपये द्या. अहो तुम्ही लिहिलंय की तिथं की मोफत प्रवेश आहे, बघायला देखावा मोफत. अहो आत यायला मोफत आहे पण बाहेर जायला दंड आहे. म्हणजे संसारात पडतो आपण, प्रपंचात पडतो, पण ते कसं आहे सुख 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 आम्ही, पण यातून शेवट याचा काय आहे, दुःख आहे. तुम्हाला दुःख भोगल्याशिवाय, दुःखाचा दंड भोगल्याशिवाय तुमची सुटका नाही. मग
संसार दुःख मूळ चौकडे इंगळ,
दुःख मूळ चोहीकडे
संसार दुःख मूळ चौकडे इंगळ,
चोहीकडे इंगळ,
विश्रांती नाही कोठे
रात्रंदिवस. आणि प्रत्येकाला काय वाटतं की ह्या प्रपंचामध्ये यांना वाटतं की माझ्यापेक्षा तो सुखी आहे, त्यांना वाटतं की माझ्यापेक्षा तो दुसरा सुखी आहे. मग ज्याची त्याची परिस्थिती तशीच आहे. तुम्हाला उदाहरण म्हणून सांगते, हे असं शहरामध्ये कसं आहे, अपार्टमेंटमध्ये इकडं खोली आणि इकडं खोली असते, दोघांची दारं एकीकडेच असतात. मग ह्या घरामध्ये दोघं नवरा बायको जोडपं असतं आणि त्याही घरामध्ये नवरा बायको दोघं जोडपं असतं, आणि हे सतत भांडायचं जोडपं, सारखा यांचा दंगा आणि धुडकूसच आवाज यायचा आणि ह्यांच्यात मात्र नेहमी हसण्याचाच आवाज यायचा.
मग हे काय म्हणतो आपल्या बायकोला, अगं कसली नशिबाला तू पडलीस माझ्या, लग्न झाल्यापासून सारखी माझ्या संग भांडत्यासच भांडत्यासच, आणि ते बघ नवरा बायको किती सुखी आहेत, त्यांच्यात नुसता हसण्याचाच आवाज येतो. मग आपण काय करू, त्या दोघांना विचारूया हसण्याचं रहस्य. म्हणून ही दोघं जातात आणि त्यांना विचारतात, अहो तुम्ही पण नवरा बायको, आम्ही पण नवरा बायको, आणि तुमच्यात मात्र हसण्याचा आवाज येतो आणि आमच्यात मात्र रोज भांडणच आहेत, असं कसं हो? तर तो म्हणतो काय, अहो त्याचं तुम्हाला गणित सांगू का, काय आहे की आमच्यात भांडत नाही आम्ही, आमच्या बायकोला राग आला, हे भांड फेकून हाणते मला, ते भांड फुटलं की मी हसतो आणि भांड लागलं की ती हसते. म्हणजे मग हा काय म्हणतो, म्हणजे तुमच्यापेक्षा मी बरा आहे. मग जो देखे त्याची काय आहे हालत अशीच आहे. मग प्रपंच हा कसा आहे की आपण सवडीने करायचं आहे, निष्ठेने प्रपंच कष्टाने करायचा आहे आणि परमार्थ हा निष्ठेने करायचा आहे, परमार्थ हा आवडीने करायचा आहे. पण आम्ही काय करतो, परमार्थ आवडीने करत नाही, फक्त भगवंताबद्दल आम्ही आवड धरतो मनामध्ये, काय आवड धरतो, पण प्रपंचही आमचा सुटत नाही, प्रपंचही आम्हाला तेवढाच आवडत असतो. तसं संतांचं तसं नाहीये, संतांचं काय तसं नाहीये. संतांनी प्रपंच केला की नाही असं नाही, संतांनी पण प्रपंच केला, पण प्रपंचापेक्षाही त्यांनी परमार्थ त्यांना जास्त आवडायला लागला. बघा तुकाराम महाराज म्हणतात की देवा मला तुझं हे रूप आवडलं. हा, मग याच्या आधी कुणाला दुसऱ्याला आवडलं नसेल का हो? तर आवडलं की. कुणाला आवडलं? पहिल्यापासून आपण आता संतांचं वर्गीकरण करूया, तुम्हाला सांगते. बघा, पहिले वहिले संत कोण असतील या जगातले, तर आद्य शंकराचार्य, आद्य जगद्गुरु शंकराचार्य. बघा, देवकोटीतले जगद्गुरु हे श्रीकृष्ण आणि शास्त्रकोटीतले जगद्गुरु हे शंकराचार्य आणि आपल्या माणसामधले जगद्गुरु हे संत तुकाराम महाराज. मग हे जगद्गुरु शंकराचार्य हे केरळचे, त्यांनी काय केले की भारत भ्रमंती करत होते. भारत भ्रमंती करत करत ते पंढरपुरामध्ये आले. पंढरपुरामध्ये आल्यानंतर त्यांनी पांडुरंगाला पाहिलं. पांडुरंगाला पाहिलं तसं त्यांच्या मुखातून शब्द बाहेर आले, महायोगी पीठे तटे भीमरत्या वरम पुंडरीकाय दातुम मुनींद्र समागत्य तिष्ठन्त मानम कंदम परब्रह्मलिंगम भजे पांडुरंगम. आद्य जगद्गुरु शंकराचार्यांनी काय सांगितलं की त्यांनी एक पंढरपूर हे एक पीठच आहे आणि चंद्रभागेच्या तीरावरती हा जो पांडुरंग आहे उभा राहिलेला आहे तो दुसरा तिसरा कोणी नाही, तो प्रत्येक युगामध्ये येतो, प्रत्येक युगामध्ये काय भक्तांच्या रक्षणाकरिता येतो आणि दुर्जनाचा संहार करण्याकरिता तो येत असतो.
भक्त राखे पायापाशी, भक्त राखे पायापाशी,
भक्ता राखे पायापाशी, भक्ता राखे पायापाशी.